Dhananjay munde यांच्या अडचणी काही केल्या संपायचं नाव घेत नाहीयेत. एक झालं की दुसरी अडचण डोकं वर काढते. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडशी असलेले लागेबांधे, त्याच्यासोबतचे आर्थिक व्यवहार, कृषी घोटाळा या सगळ्या गोष्टी बाहेर आणल्या जात आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या एकामागून एक खुलासे करतायत. अशातच अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत मुंडेंवर गंभीर आरोप केलेत आणि मुंडेंचा हा सर्वात मोठा घोटाळा असल्याचा दावा सुद्धा केलाय. आता कृषी मंत्री असताना मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाल्याचं खोटं पत्र तयार करून पाचशे कोटी रुपये मंजूर करून घेतले असा आरोप हा अंजली दमानिया यांनी केलाय. यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. असं असताना अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपाला आता पुण्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते vijay kumbhar यांनी सुद्धा दुजोरा दिलाय आणि कुंभार यांनी सावंतांवर या प्रकरणी आरोप केलेत. त्यामुळे मुंडेंच्या घोटाळ्यामुळे तानाजी सावंत सुद्धा अडचणीत येऊ शकतात. आता हे नेमकं प्रकरण काय ते समजून घेऊयात. खरं तर प्रकरण समजून घेण्याआधी आपण कुठल्याही प्रस्ताव मंजुरीची प्रक्रिया काय असते हे आधी समजावून घेऊ. तर प्रस्ताव हा दोन प्रकारचा असतो. एक नियमित, जो अधिवेशनादरम्यान अर्थसंकल्पात अर्थमंत्री मांडतात, त्याचा पाठपुरावा करताना नियमित प्रस्ताव, आणि दुसरा अनियमित प्रस्ताव, म्हणजे अचानक कोणती दुर्घटना झाली तर मदत म्हणून अनियमित प्रस्ताव मांडला जातो आणि हा प्रस्ताव कोणताही असो मंत्रिमंडळात ठराव मंजूर करूनच त्याची अंमलबजावणी केली जाते. अशात कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाल्याचं खोटं पत्र तयार करून पाचशे कोटी रुपये मंजूर करून घेतले असा आरोप अंजली दमानिया यांनी केला. आणि मंत्रिमंडळाचे ठराव मंजूर करू न घेता यापूर्वीही अशा प्रकारचे पैसे उचलण्यात आल्याचा आरोप vijay kumbhar यांनी केलाय. राज्य सरकारच्या बहुचर्चित अँब्युलन्स खरेदीसाठी तेरा मार्चला ठराव मंजूर करून आल्यात असून पंधरा मार्चला शासन आदेश निघाला असा दावा vijay kumbhar यांनी केलाय. त्यामुळे जे अशा प्रकारे सर्वसामान्य जनतेची आणि सरकारची दिशाभूल करून चुकीचे निर्णय घेतात आणि पैसे उचलतात त्या अधिकाऱ्यांवर आणि मंत्र्यांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हायला हवी अशी मागणी सुद्धा vijay kumbhar यांनी केली आहे. आता vijay kumbhar यांनी आपल्या ट्विटमध्ये पुराव्यांची जोडणी करत काय म्हटलंय तेही पाहूयात. dhananjay munde कृषी घोटाळ्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव मंजूर झालेला नसताना तो मंजूर झाल्याचे भासवून शासन आदेश काढल्याचे आरोप झाले. त्यानंतर काही जणांनी असं घडणं शक्य नाही, मंत्रिमंडळातील ठराव झाले नसताना झाले असल्याचे भासवणे शक्य नाही अशी भाषा वापरायला सुरुवात केली. परंतु हे काही प्रथमच घडलंय अशातला भाग नाही. यापूर्वीही अशा अनेक घटना घडल्या आहेत. मी स्वतः त्याबाबत तक्रार केली होती. महाराष्ट्रातील बहुचर्चित आपत्कालीन रुग्णसेवेसाठी अँब्युलन्स घेण्याचा प्रस्ताव वादात होता. त्यामध्येही तेरा मार्च दोन हजार चौदा रोजी मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव मंजूर झालाय असं भासवून पंधरा मार्च रोजी लगेच त्याच्या कामाचा शासन आदेश काढण्यात आला होता.
या संदर्भात मी मंत्रालयात मुख्य सचिव कार्यालयात कागदपत्रांचं अवलोकन केलं असता तो प्रस्ताव अतिरिक्त प्रस्ताव म्हणून बैठकीत ठेवला होता, परंतु तो मंजूर झाला नव्हता असं दिसून आलं. मंत्रिमंडळ बैठकीत नियमित आणि अतिरिक्त अशा दोन कार्यपत्रिका ठेवण्यात येतात. दोन्हीपैकी मंजूर झालेल्या प्रस्तावांचे नंतर एकत्रित इतिवृत्त तयार करण्यात येते. याबाबतची जनहित याचिकाही मुंबई उच्च न्यायालयाने स्वतःहून दाखल करून घेतली आहे. त्यामुळे मंत्रालयात किंवा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सगळं काही नियमानुसार चालतं अशा भ्रमामध्ये राहण्यात काहीच अर्थ नाही. ज्यांना त्या भ्रमात राहायचंय त्यांनी खुशाल राहावं, त्या बाबतीत हरकत नाही. परंतु प्रश्न असा पडतो की अशा वेळी तक्रार कुणाकडे करायची आणि त्याचा उपयोग काय? कारण ज्यांच्याकडे तक्रार करायची त्यांनाही सगळं माहिती असतं, किंबहुना ते त्यात सामील असतात. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एखादा प्रस्ताव, काम किंवा निविदा मंजूर होते तेव्हा त्यापूर्वी अनेक गोष्टींची पडताळणी करावी लागते. म्हणजे त्यासाठी आर्थिक तरतूद आहे का, सगळ्या बाबी कायदेशीर आहेत का, संबंधित सर्व विभागांची मान्यता आहे का, वगैरे वगैरे. आणि हे सर्व पाहण्याची जबाबदारी प्रशासकीय अधिकाऱ्यांची असते. परंतु जे अधिकारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेल्या प्रस्तावांची तो मंजूर झालाय असं भासून कागदपत्र रंगवतात त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? आणि मंत्री मात्र अंगाशी आलं की अधिकाऱ्यांकडे बोट दाखवून मोकळे होतात. असं केलं तरच करोडो रुपयांची माया जमा होते, रंगेल आयुष्य जगता येतं आणि चार्टर फ्लाईटने परदेश दौरे करता येतात ना? असा खोचक सवाल विजय कुंभार यांनी विचारलाय आणि एक प्रकारे थेट नाव न घेता तानाजी सावंतांवर निशाणा साधलाय. त्यामुळे आता मुंडेंवर राजीनाम्याची टांगती तलवार असताना तानाजी सावंतांनाही भलेही कोणतं मंत्रिपद मिळालं नाही, पण आमदारकी सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. राजकीय घडामोडींसाठी बातम्या वाचायच्या असतील तर ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.